संजीवनी AyurQuiz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हॅलो हॅलो, कोण कोण आले? हॅलो, मागचा लाईव्ह तुम्ही पाहिलाय का? हॅलो, मागच्या लाईव्हमध्ये आपण पित्त होऊ नये म्हणून जेवणात काय घ्यायचं, कोणते धान्य घ्यायचे, फळे कोणती घ्यायची ज्यामुळे आपलं पित्त वाढणार नाही. हॅलो, तर तुम्ही हा आहार घ्यायला सुरुवात केली आहे का? तुम्हाला त्याचा काही फरक पडला आहे का? हॅलो, हे मला नक्की कमेंट करा. आणि एक महत्त्वाचं आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, आलेत का सगळे? हॅलो, सुरू करायचं का? हॅलो हॅलो, कुटुंबातील एक जण तरी पित्तासाठी रोज गोळी घेतोय. लहान मुलांना पण आपण नियम शिकवतो, शिस्त लावतो, तसंच आपण आज पित्त कमी करण्यासाठी जेवणाचे नियम शिकून आपल्याला शिस्त लावायची आहे. हॅलो हॅलो, तर आजच्या लाईव्हमध्ये आपण पित्त होऊ नये म्हणून आयुर्वेदिक रहस्य, सोपे नियम जे जेवताना आपल्याला पाळायचे आहेत आणि ते सहज पाळता येतात. आणि या नियमांना आयुर्वेदामध्ये आहार विधी विशेष आयतन असं म्हटलेलं आहे. हॅलो, आणि हे नियम पाळायची गरज का आली आहे? तर घरोघर पित्ताची गोळी आहे, आत्ताच सांगितलं मी तसं. त्यामुळं या नियमांचं जर तुम्ही पालन केलात तर पित्त होणार नाही. हॅलो, तर सगळे आलेत का? आपण लाईव्हला सुरू करूया. चला तर सुरू करूया. तर सुरुवातीला आपल्या अन्नाचं पचन कसं होतं हे थोडंसं समजून घेऊ. आपली जी पचन संस्थेची सुरुवात असते ती तोंडापासून होते आणि यामध्ये दात, जीभ, तोंडातील श्लेष्मल त्वचा ज्याच्यामधनं आपल्याला लाळ तयार हो तयार होतो. आपण म्हणतो बघा तोंडाला पाणी सुटतंय कधी कधी, तर ते या श्लेष्मल त्वचेच्या पेशींमधनं होत असतं. आणि हे सगळे अवयव पचनाला मदत करणारे आहेत. आणि येथून बारीक बारीक चावलेलं अन्न हे पुढं अन्ननलिकेतून जठरात जातं आणि जठरामध्ये मग अन्नाचं मुख्य पचन सुरू होत असतं.
पचन जर चांगलं झालं तर पित्त वाढत नाही आणि अन्न जर नाही पचलं ना तर पित्त आम्लपित्त तयार होतं आणि मग लक्षणे दिसायला सुरुवात होतात. बरोबर आहे ना? समजलं का? तर अन्न व्यवस्थित पचावे, पित्त वाढू नये यासाठी आपल्याला आजचे नियम पाहायचे आहेत. तर मित्रांनो, हे सर्व नियम लक्षपूर्वक समजून घ्या आणि यातील एक नियम तर इतका उपयोगी आहे की सगळे नियम पाळून जेवढे फायदे होतात तेवढेच फायदे फक्त तो एक नियम पाळला तर होतात. तरी पूर्ण लाईव्ह पहा आणि तो नियम कोणता आहे ते कमेंट करा. तर आयुर्वेदातील पहिला नियम आहे उष्णम अश्नीयात, म्हणजे अन्न गरम खावं. याचा अर्थ कडक नाही, जसं आपण चहा घेतो, कॉफी, सूप पितो तसं गरम नाही, किंवा मग तव्यावरची पोळी ताटात घ्यायची आणि ताटातलं लगेच पोटात घ्यायचं असाही त्याचा अर्थ होत नाही. गरम म्हणजे उष्ण आणि पित्त नाही वाढायला पाहिजे, तर गरम म्हणजे कोमट. हॉटपॉट आपल्याला माहिती आहे ना की हॉटपॉटमध्ये अन्न ठेवलं की दोन तीन तास तरी गरम राहतं. आणि गरम अन्न का खायचं, तर हे अन्न चव वाढवते, आपला पाचक स्राव चांगला तयार होतो, अन्नपचन चांगले होते आपले, आणि हे झाल्यामुळं आपल्याला पित्त होत नाही. बरोबर आहे ना? तर आता जसं जास्त गरम अन्न किंवा जास्त उष्ण अन्न नको आहे, तसंच जास्त थंड फ्रीजमधलं लगेच काढलेलं किंवा बर्फ घातलेले पदार्थ यांच्यामुळं पाचक स्राव नीट तयार होत नाहीत, अग्निमंद होतो आणि पचन व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं पित्त होतं. म्हणून शक्यतो जेवण बनवल्यावर एक ते दोन तासात जेवा. पहिला नियम लक्षात आला का सर्वांच्या? हॅलो, याच्याबद्दल काही शंका असतील तर विचारा. तर आता आपण नियम नंबर दोन पाहूया. स्निग्धम अश्नीयात म्हणजे काय, तर थोडेसे तेलकट ओलसर अन्न पित्त कमी करतात. स्निग्धता हा गुण पित्ताचा उष्ण आणि तीक्ष्ण गुण कमी करतो. म्हणून रोज गाईचं दूध, तूप जेवणात घ्यायचं. तूप किती, एक ते दोन चमचेच घ्यायचं, हं, यापेक्षा जास्त नाही घ्यायचं. आणि याच्या उलट कोरडं शिळं अन्न पित्त वाढवतं, म्हणून हे खायचं नाही. समजलं?
आता नियम नंबर तिसरा, मात्रावत अश्नीयात. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. म्हणजे काय, तर योग्य प्रमाणात जेवा. मग हे प्रमाण कसं ठरवायचं? मला एक गोष्टीची आठवण झाली बघा. माझी एक पेशंट होती, तिचं वजन कमी करायचं होतं आणि तिची हिस्ट्री घेताना मी तिला विचारलं, मग जेवणात कोणते कोणते पदार्थ जास्त असतात, तर तिचं उत्तर काय होतं बघा, जेवणात कोणतेही पदार्थ असले तरी मी पोट भरल्याशिवाय आणि पोट भरल्यानंतर परत अर्धी पोळी खाल्ल्याशिवाय उठत नाही आणि त्याची मला आता सवयच झाली आहे. म्हणजे बघा, बऱ्याच लोकांना पोटभर जेवल्यावर सुद्धा वरून गोड खायची किंवा जेवणानंतर चहा म्हणा, कॉफी म्हणा अशी घ्यायची सवय असते. तर हे प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं जातं. आपण काय करत असतो, पोट भरलं की बस आता म्हणून जेवण संपवतो. पण काही जणांना पोट भरल्यावर सुद्धा परत खायची तयारी असते आणि ते खातात. मग अशा वेळेला पित्त होतं, अपचन होतं. मग यासाठी आयुर्वेदाने प्रमाण कसं सांगितलं आहे, तर जेवणाचे प्रमाण ठरवताना त्यांनी एक उदाहरण सांगितले की जठराचे चार भाग समजा केले तर दोन भाग हा घन पदार्थांनी घ्यायचा, म्हणजे घट्ट अन्न जे आपण खातो, पोळी, भाजी, भात, यांनी दोन भाग भरायचे जठराचे आणि एक भाग पातळ द्रव्यांसाठी म्हणजे वरण, पाणी, ताक जे काही घेतात ते पातळ पदार्थांसाठी, आणि एक भाग हा शिल्लक ठेवायचा आहे, हवेसाठी रिकामा ठेवायचा आहे. म्हणजे बघा, आपण कसं मिक्सरमध्ये अर्धा भाग पदार्थ टाकतो, त्यानंतर एक भाग पाणी टाकतो आणि एक भाग चांगलं मिक्स व्हायला जागा ठेवतो, बरोबर आहे ना? तसंच आपल्या जठरामध्ये सुद्धा अन्नाचं पचन होताना चांगलं मिक्स होण्यासाठी एक भाग हवेसाठी म्हणून ठेवायला पाहिजे. कारण असं नाही केलं तर काय होणार आहे, मिक्सरमध्ये बघा तुम्ही पूर्ण जर भरलात मिक्सर तर पदार्थ बारीक होतच नाही आणि बाहेर सांडतं. म्हणून तसंच आहे आपलं पण, तुम्ही जर जास्त पोट भरून जेवलात ना तर कुणाकुणाला तोंडामध्ये गुळण्या येतात, मग पित्त तोंडात छातीतून तोंडामध्ये येतं, उलटी होऊ शकते. म्हणून दोन घास भूक ठेवूनच जेवायचं. ढेकर आला की आपल्याला जेवण संपवाय संपवायचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे.
म्हणून आपण प्रमाणापेक्षा जास्त नाही जेवायचं. मग तसं जेवलं तर अपचन, पित्त, तोंडात गुळण्या येणे, आम्लपित्त आता सांगितल्यासारखं होणारच आहे. म्हणून मनावर नियंत्रण ठेवून शांत चित्ताने जेवा. समजला का सगळ्यांना हा नियम? चला मग आता चौथ्या नियमाकडे जाऊया. चौथा नियम आहे न अतिद्रुतम अश्नीयात न अतिविलंबितम अश्नीयात. म्हणजे काय, तर जेवताना खूप घाई करू नका आणि खूप जास्त वेळ बसूनही जेवण करू नका. आपल्या तोंडामध्ये बोधक कफ असतो आणि जर तुम्ही घाईघाईनं जेवलात ना तर अन्न नीट बारीक होत नाही आणि हे तोंडातला जो बोधक कफ असतो ना तर तो अन्नामध्ये नीट मिक्स होत नाही. मग काय होतं तर अशा वेळी अर्धवट चावलेलं अन्न, त्याच्यामध्ये हा कफ पण नीट मिक्स झालेला नसतो, तर असं अन्न तसंच पुढे जठरात जातं आणि मग तेथे नीट न पचल्यामुळे अपचन होतं आणि मग परत सायकल चालूच राहते पित्त व्हायची. म्हणून अन्न बारीक चावून चांगलं पातळ झालं कीच पुढचा घास घ्या. आयुर्वेदामध्ये बघा, अन्न पाण्यासारखं पातळ करून प्या आणि पाणी अन्नासारखं चावून चावून खा. याचा अर्थ काय आहे तर अन्न चावून बारीक करायचं आणि पाणी, बरेच जण बघा पाणी डायरेक्ट घशात ओततात, तर तसं नाही करायचं. ते तोंडामध्ये घेऊन तोंडातील कफामध्ये त्याचं चांगलं मिक्स होऊ द्यायचं आणि मगच गिळायचं, तरच तुमचं अन्न आणि पाणी दोन्हीही चांगलं पचन होतं. आपल्याला जसं अन्न पचायला पाहिजे ना तसं पाणी पण पचायला पाहिजे. त्यामुळं पाणी पण तोंडामधील कफाशी मिक्स होऊन मगच घशामध्ये गिळायचं आहे तुम्हाला. त्यामुळं सगळे दोष समतोल राहतात, पित्त होत नाही. आता बऱ्याच लोकांना खूप रेंगाळत जेवायची सवय असते बघा. जेवताना हसायचं, बोलायचं, टी व्ही बघायचं, मोबाईल बघायचं. मग अशा सवयींमुळे काय होतं, आपण काय जेवतोय, किती जेवतोय, जेवणाची मात्रा कळत नाही आणि त्यामुळं मग अन्न नीट पचत नाही, पित्त होत असतं. आता शेवटचा आणि पाचवा नियम बघा, अतिशय महत्त्वाचा नियम आहे हा. तन्मना भुंजित म्हणजे काय, तर मन लावून जेवायला पाहिजे.
तर जेवताना तुमच्यापैकी कोण कोण वदनी कवल घेतात हा श्लोक म्हणतात? हॅलो, तुम्ही म्हणता का हा श्लोक? मला कमेंट करा कोण कोण म्हणतं ते. म्हणत नसाल तर आज आजपासनं आत्तापासूनच लगेच सुरुवात करा. तर जेवणाच्या पहिल्यांदा हा श्लोक म्हणायचा, वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. हॅलो. आणि जेवण करताना जेवण देणाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे, त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. याचं कारण काय तर प्रेम, माया, दयाळू वृत्ती यामुळे आपले गुड हार्मोन्स रिलीज होतात. म्हणून ही सवय तुम्ही लावून घ्या. आणि पंचज्ञानेंद्रिय एकाग्र करून, पंचकर्मेंद्रिय एकाग्र करून आणि अकरावं इंद्रिय मन, हे सगळे अकरा इंद्रिय एकत्र करून जेवण केल्यास पचन सुधारतं, तुमचं जाठराग्नीचं कार्य चांगलं होतं, अन्नाचं पोषक तत्व जे असतात अन्नाचे ते शरीरामध्ये चांगले शोषले जातात, धातूंची निर्मिती चांगली होते, तुमचं मन शांत होतं आणि पित्त संतुलित राहते. त्या अन्नाची चव, त्याचा वास या सगळ्यांमुळं पाचक स्राव चांगले स्त्रवतात. त्यामुळं शेवटचा नियम मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे. सगळे नियमांचं नियमांचे फायदे एकीकडं आणि शेवटच्या नियमाचा फायदा एकीकडं आहे. आधी आपण पाहिलं होतं ना की महत्त्वाचा नियम कोणता आहे, तर हा आहे. तर तुम्ही तन्मना भुंजीत म्हणजे मन लावून जेवण करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हे पाचही नियम चांगले समजलेच असतील.
तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. पुढच्या लाईव्हमध्ये आपण पित्त कमी होण्यासाठी सदवृत्त पाहणार आहोत. म्हणजे सदवृत्ताचं पालन केल्यावर पित्त कसं संतुलित राहतं हे पाहणार आहोत. तर आजचं लाईव्ह तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा. लाईव्ह जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक द्या आणि आरोग्यप्रेमी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो, thank you.